स्ट्रेट. ओ हो हो हो, पुन्हा एकदा हा एक्सेल पॉवर षटकार आपण बघतात. पुन्हा एक चांगला फटका. आता मात्र त्यांनी अगदी आरामात एक धाव घेतली. दोघांमधलं कॉर्डिनेशन. 38 चेंडूत 69 धावांची मोठी पार्टनरशिप. आणि इथे चेंडू एक्सेल पॉवर चौकार करतात सीमारेषे बाहेर. या ठिकाणी विश्वजितने 27 चेंडू खेळलेत. 28 चेंडू खेळताना त्यांनी एकूण धावा केल्यात 46 आणि 26 चेंडू खेळून पृथ्वीराज सिंग मात्र 45 धावा काढून खेळतोय. दोघेही 50च्या जवळ आसपास. पुन्हा एकदा अमित पाठकांना आमंत्रित केलेले. त्यांनी 10 चेंडू टाकलेत, 5 डॉट, 16 धावा, 1 गडी बाद केलेला. एक मात्र विकेट मिळालेली होती ती फक्त अमित पाठकला. या षटकात काय करतो त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून कर्णधाराने त्याच्यावर पुन्हा जबाबदारी सोपवली ती गोलंदाजीची. पटेल एंड कडनं टाकलेला हा चेंडू कव्हर्सला गेलेला, डीप कव्हर्समधनं चेंडू परत आला. MK developers एक आनंदाची बातमी आपल्याकरता येते.
आणि एमकेच्या 100 धावा पूर्ण, 100 कंप्लीट. विश्वजित राजपूत, विश्वजित राजपूतच्या 50 धावा पूर्ण, संघाच्या 100 धावा पूर्ण आणि खेळ एका वेगळ्या मोडवर. क्षेत्ररक्षणामध्ये मोठं परिवर्तन, बदल घडवले जात आहेत, कारण दोन्ही फलंदाजांना मात्र आता चेंडू हा क्रिकेटचा नसून फुटबॉल सारखा वाटायला लागलेला आहे. खूप बाहेरचा चेंडू, चूक झाली, चेंडू उचलून परत जाईपर्यंत एक धाव दोघांनी घेतली आणि यात वाईड म्हणजे एकूण 2 धावा आलेल्या आहेत. आता मात्र पृथ्वीराज सिंग 46 धावा काढून खेळतोय. हलकासा टच, 2 धावांकरता निघू इच्छिता पण मना केलं. पृथ्वीराज मात्र एका धावेवर समाधानी आहे. 47 धावा होतील त्याच्या. संघाची धावसंख्या 106. कडक आणि इथं मात्र गडीबा.